प्रिफिक्सचे फॅन्सी नंबर्स आहेत, एक ते नऊ, एक लाख ते नऊ लाख, double double one two double nine, double one two double nine, triple one two triple nine, चार एक के चार नऊ एक.
साधारणतः किती वर्षांपासून सर आपण हे छंद जोपासला होता?
मी जर पस्तीस वर्ष झाली मला, हे पाचवीत असताना करतो. आणि प ते सगळीकडे शोधून शोधून शोधावे लागतात कोणाकडे कुठले नंबर्स अवेलेबल आहेत.
या नोटा तुम्हाला कशा मिळाल्या, कुठून मिळाल्या?
त्या व्यतिरिक्त हे लगेजचे लेबल आहेत माझ्याकडे, मोबाईल रिचार्ज आहेत, सचिन तेंडुलकरचे आहेत, जे आपण वीस पंचवीस वर्षापूर्वी आपण रिप रिफिल करायचो. फॉरेनचे रिचार्ज कार्ड्स आहेत. प्लस हे आपण याच्यावरनं बनवलेत आपले माचीसच्या कांड्यावरून, वेस्टमधनं बेस्ट. सगळ्या पाण्याची बॉटल, ग्लास, शॅम्पूची बॉटल आहे, आपण ते पेन स्टँड आहे, सेलोटेप आहे, हा नुसता गेलेला, चहाचा कप आहे, परफ्यूमची बॉटलवर लावलं आहे. हे आपलं घड्याळाचा बॉक्स यायचं ते, प्लास्टिकचा ग्लास आहे. आपले वीस प्रकारच्या कलरच्या कांड्या आहेत त्या वेगवेगळ्या. त्या व्यतिरिक्त बसच्या तिकिटी आहेत, एक नंबर ते हजार नंबर केलेत प्रिफिक्स याच्यामध्ये. प्रिफिक्स झिरो झिरो एक आहे. तसे एक ते पन्नास, पन्नास ते शंभर, शंभरचे दीडशे, दीडशे.
किती सालचं हे कलेक्शन आहे, किती वर्ष?
याला पस वीस वर्ष पंचवीस वर्ष. एक पडलं का खाली काय एक पेज तिथे? ओके, असू दे. इथे हजारपर्यंत कंप्लीट केले ते, triple nine to one thousand. आणि हॉटेल की कार्ड्स आहेत ते पुरे वर्ल्डचे जवळजवळ दीडशे.